सेलू तालुक्यातील वालुर बसस्थानक परिसरात सार्वजनिक रस्त्यावर हमाली व्यवसायात वापरले जाणारे लोखंडी हुक डोक्यात व तोंडावर मारल्याने एका चौतीस वर्षीय इसमाचा जबडा फाटला आहे. त्याला चाळीस ते पन्नास टाके पडले आहेत. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात शुक्रवार चोवीस मे रोजी दुपारी चार वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. घटनेच्या दिवशी गुरुवार तेवीस मे रोजी रात्री साडेनऊ वाजता फिर्यादी रामभाऊ लक्ष्मण धापसे, वय चौतीस वर्षे, राहणार अहिल्यानगर वालूर, हे गावातील बसस्थानक परिसरात एका हॉटेलवर मित्रासोबत चहा घेत होते. यावेळी सचिन डाके नावाचा इसम रस्त्यावर जोरजोरात ओरडत होता. रामभाऊ धापसे यांनी बाहेर येऊन का ओरड ओरडत आहेस अशी विचारणा केली तेव्हा सचिन डाके याने धारदार लोखंडी हुक रामभाऊ धापसे यांच्या डोक्यावर व तोंडावर मारला. त्यामुळे त्यांचे तोंड दातापर्यंत फाटले. डोक्यातूनही रक्तस्राव सुरू होता. गंभीर जखमी झाल्याने त्यांना सेलू शहरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रामभाऊ धापसे यांच्या डोक्यात पन्नास टाके पडले आहेत. या प्रकरणी रामभाऊ धापसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याऐंशी अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे सव्वीस भादवी अन्वये आरोपी सचिन डाके यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे हे पुढील तपास करत आहेत.